शेडशाळ येथील वीटभट्टी चालकांना आशीर्वाद कोणाचे? ग्रामपंचायतीचा परवाना न घेताच या ठिकाणी वीटभट्ट्या. शेडशाळा सांगली जिल्ह्यातील माती माफियांनी धुमाकूळ घातला असून या ठिकाणी ग्रामपंचायतीचा परवाना न घेता अनेकांनी वीटभट्ट्या थाटल्या आहेत. याला महसूल प्रशासनाचे की लोकप्रतिनिधींचा आशीर्वाद आहे अशी चर्चा सात गावांमध्ये सुरू आहे.
शेडशाळ तालुका शिरोळ परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वीटभट्ट्या आहेत. सध्या पावसाळा असल्याने या ठिकाणी वीट बनवण्याचा व्यवसाय बंद आहे. मात्र बनवलेल्या विटांची विक्री जोमात सुरू आहे. चिंचवाड तालुका शिरोळ येथून प्रांत कार्यालयाने मोठ्या प्रमाणात दंड केल्यानंतर वीटभट्टी चालक व माती माफियांनी आपला मोर्चा शेडशाळ परिसरामध्ये वळवला. या ठिकाणी नदीकाठच्या लाल मातीच्या जमिनी नाममात्र किमतीने घेऊन लाखो रुपयांची माती नाममात्र शासनाची रॉयल्टी भरून हजारो ब्रास उत्खनन केली आहे. येथील माती हरिपूर, सांगली, मिरज व शेडशाळ परिसरातील वीटभट्टीवर विक्री करण्यात येते. शेडशाळ येथे हरिपूर येथील माती माफिया वीटभट्टी चालक सक्रिय आहेत. येथील वीटभट्टी गावालगतच असल्याने येथील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. अनेक वेळा ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे, महसूल प्रशासनाकडे वेळोवेळी तक्रार केली, मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. एकंदरीत वीटभट्टी चालक व माती माफियांची दादागिरी असल्याने येथील ग्रामस्थ खोटा गुन्हा दाखल होऊन सहसा तक्रार करण्याच्या भानगडीत पडत नाहीत. याचमुळे माती माफिया व वीटभट्टी चालकांचे या ठिकाणी फावले आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.